जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले गुण आणि वाईट गुण दोन्ही असतात आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला आपल्याला चांगले गुण घेता आले पाहिजे. समर्थ म्हणतात की आपण स्वतः एखाद्या व्यक्तीला नावं ठेवतो, पण आपण ही धुतलेल्या तांदळासारखं नसतो किंवा आपण ही स्वच्छ निर्मळ पाण्यासारखं नसतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की वस्तू असू द्या किंवा व्यक्ती असू द्या, कमी काय आहे बघू नका. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये वस्तू असू द्या किंवा व्यक्ती असू द्या, कमी काय आहे बघू नका, त्याचा उपयोग काय आहे हे बघा. कमी काय आहे हे बघू नका, तर त्याचा उपयोग किती आहे ते बघा, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जन्माला येताना सर्व गुण संपन्न असं कोणीही आलेलं नाहीये आणि जर आलं असतं तर त्या त्या व्यक्तीने भगवंताचं, ईश्वराचं नाव घेतलंच नसतं, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्या व्यक्तीला नावं ठेवण्याच्या आधी, दुसऱ्या व्यक्तीला टीका करण्याच्या आधी, दुसऱ्या व्यक्तीचे दोष काढण्याच्या आधी, दुसऱ्या व्यक्तीची निंदा करायच्या आधी, दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी मन दुखवायच्या आधी आपल्यामध्ये ते गुण आहेत का हे बघा म्हणले, तरच आपल्याला हक्क निर्माण होतो समोरच्या व्यक्तीला नावं ठेवायचं, त्याचे अवगुण काढायचं, त्याचा दोष काढायचा, त्याला दुखवायचं, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की समोरच्या व्यक्तीकडे एक बोट गेलं की आपल्याकडे चार बोट हे नक्कीच होतात. समोरच्या व्यक्तीच्या तोंडाला काळं फासायच्या पूर्वी आपले हातही काळे करावे लागतात. समोरच्या व्यक्तीला आरे म्हणलं की समोरची व्यक्ती का रे म्हणणारच आहे. म्हणून समर्थ म्हणतात की या जीवनामध्ये, या भूतलामध्ये सर्व गुण संपन्न वनस्पती, प्राणी आणि मनुष्यही नाही, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि सर्व सुखीही कोणी नाही, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. सगळं काही दिलं असतं तर या ईश्वराचं, त्या भगवंताचं नाव कोणी घेतलं नसतं आणि या भगवंतानी ही सृष्टी कशी निर्माण केली याचाही कोणी विचार केला नसता, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा म्हणले समर्थ, पाणी जरी गडू असलं तर त्याचाही उपयोग होतो. बघा म्हणले समर्थ, पाणी जरी गडू असला तर त्याचाही उपयोग होतो, पण आपण म्हणतो गडू पाणी आहे, याचा काय उपयोग आहे, हे पिण्याच्या लायक नाही, हे हे झाडाला टाकण्याच्या लायक नाही, हे कपडे धुण्याच्या लायक नाही, हे भांडी घासण्याच्या लायक नाही. पण तेच गडू पाणी कशा ना कशाच तरी, कशा ना कशाला तरी उपयोगाला नक्कीच येतं, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एका जंगलामध्ये आग लागली होती आणि ती आग विझवायची होती, पण आजूबाजूला मात्र गडूळ पाण्याशिवाय कुठलंही पाणी नव्हतं. त्यावेळेस दोन तीन व्यक्ती तेथे आल्या, दोन तीन व्यक्ती तेथे आल्या आणि त्या गडूळ पाण्याचा वापर त्यांनी ती आग विझवण्यासाठी केला. त्या गडूळ पाण्याचा वापर त्यांनी त्या जंगलामधली आग विझवण्यासाठी केला. आणि बघा म्हणले समर्थ, ती जर आग विझवली नसती तर भरपूर असं नुकसान झालं असतं आणि ती गावापर्यंत आग पोहोचली असती. बघा म्हणले समर्थ, आपण गडूळ पाण्याला नावं ठेवतो, पण त्याच गडूळ पाण्याने जंगलामधली आग विझवता आली, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. मग तेच गडूळ पाणी आग विझवण्यासाठी तर उपयोगाला आलंच ना, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सगळा खेळ आपल्या विचारांचा आहे. म्हणून समर्थ म्हणतात की सगळा खेळ आपल्या विचारांचा आहे. आपले विचार चांगले असेल तरच चांगले आपल्याला समोरच्या व्यक्तीकडे चांगले चांगले गुण आपल्याला बघता आले, आपल्याला दिसतील असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येकाचे अवगुण बघू नका, तर प्रत्येकातील गुण बघा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. प्रत्येकातील अवगुण बघू नका, तर प्रत्येकातील गुण बघा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण कोणाच्याही हाताची पाच बोटं आणि पायाची पाच बोटं ही समान नाहीत, म्हणजे कमी जास्त आहेत. तसं प्रत्येकामध्ये अवगुण आहेत, प्रत्येकामध्ये गुण आहेत, प्रत्येकामध्ये दोष आहे, प्रत्येकामध्ये उत्तम गुणही आहे, पण तो उत्तम गुण आपल्याला घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की तांदूळ चांगला आहे, भारीतला आहे, 80-85 किलोचा आहे, त्यामध्ये खडे आहेत म्हणून ते वापरायचं सोडतो का म्हणले समर्थ. आपण तास तिथं 2 तास ते तांदूळ निवडू, त्यातले खडे बाजूला काढू आणि तांदूळ शिजवायला ठेवू आणि ज्यावेळेस आपल्याला वास सुंदर येतो आणि त्यावेळेस आपण ते भात तयार झालेला खातो म्हणले समर्थ. विवेकातून घ्या म्हणले, त्या तांदळामध्ये दगड आहेत म्हणून आपण ते दगड बघितले का म्हणले, ते दगड काढून टाकले का नाही म्हटले आणि स्वच्छ निर्मळ तांदूळ आपण घेतलं का नाही म्हटले. तसंच म्हणले मनुष्यामध्ये अवगुण रूपी खडा हा असतोच आणि उत्तम रीती वासाचा तांदूळाचे उत्तम गुणही असतात. मग ते गुण आपल्याला शोधता आलं पाहिजे. तो गुण अशीच व्यक्ती शोधते की ज्याला श्रवण आहे, ज्याला नामस्मरण आहे, ज्याला उपासना आहे, ज्याला विवेक कळतो, ज्याला समोरच्याचं मन कळतं. आपल्याला एखाद्या व्यक्तीनं खेकसलं किंवा आपल्याला समोरच्या व्यक्तीने मन दुखलं असं बोललं तर आपल्याला किती वेदना होतात, आपल्याला किती त्रास होतो, आपल्याला किती वाईट वाटतं, आपल्या डोळ्यातून अश्रू येतात. आपल्यावरून जगाची ओळख आपण केली पाहिजे. आपल्याला वाटतंय नाही त्याला मी काय बोललं तर काय फरक पडणार आहे, अरे काय फरक पडणार नाही. त्या व्यक्तीला जर आपण दुःख दिलं तर त्या व्यक्तीचे हाय आपल्याला नक्कीच लागणार आहे. आपल्याला जर उत्तमाचं बोलता येत नसेल तर वाईट बोलण्याचाही अधिकार आपल्याला नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की तोंड हे वजाचं चिन्ह आहे, बोलताना सुद्धा सावधरित्या आणि उत्तमरित्या बोलता आलं पाहिजे, कारण आपली पुण्याई हे तोंड वजा करतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोळसा काळा आहे म्हणून त्याचा उपयोग होत नाही असं नाही. ज्यावेळेस थंडी पडते, ज्यावेळेस कडाडीची थंडी पडते त्यावेळेस त्या कोळशाचा वापर होतो म्हणले. तो कोळसा पेटवूनच आपण त्याची ऊब घेतो म्हणले, त्यावेळेसच आपल्याला थंडीपासून बचाव होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की वस्तू असू द्या किंवा व्यक्ती असू द्या, कमी काय हे बघू नका, त्याचा उपयोग किती आहे हे बघा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जीवन हे सरळच आहे, आपणच वेडावाकडा मार्ग निवडतो, त्यामुळेच आपल्याला त्रास आणि दुःख आणि वेदना होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की पाणी गढूळ जरी असलं तर त्याचा उपयोग असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी अवगुण असतात, पण ते अवगुण न बघता आपल्याला जर गुण बघितले तर खरंच ती व्यक्ती आपल्याला चांगली वाटेल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की वस्तू असू द्या व्यक्ती, कमी काय आहे बघू नका, त्याचा उपयोग किती आहे हे बघता आलं पाहिजे, तरच ती व्यक्ती आनंदित राहील असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.